मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सातत्याने निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीला स्थानिक नागरिक अक्षरशः त्रस्त झाले आहेत. त्यामुळे गुरुवारपासून आत्महत्येच्या परवानगीसाठी टपालाद्वारे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवण्यास सुरुवात केली आहे. पहिल्याच दिवशी 100हून अधिक नागरिकांनी टपालाद्वारे पत्र पाठवले आहे. वसई पूर्वेच्या भागातून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. मागील काही वर्षांपासून या महामार्गावर वाहनांची वर्दळ वाढली आहे. जागोजागी पडलेले खड्डे, वाहतूक नियोजनाचा अभाव अशा विविध प्रकारांच्या कारणामुळे सातत्याने वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीचा मोठा फटका महामार्गालगत राहणाऱ्या स्थानिक रहिवाशांना बसत आहे. महामार्गालगत ससूनवघर, मालजीपाडा, ससूपाडा, बोबतपाडा, पठारपाडा यांसह अनेक खेडी आणि पाडे आहेत. येथे मोठ्या संख्येने लोकवस्ती आहे. महामार्ग येथील नागरिकांची जीवित वाहिनी असल्यानं महामार्गावरूनच दैनंदिन भाजीपाला, जीवनावश्यक वस्तू, वैद्यकीय उपचार, शाळा, महाविद्यालय व इतर कामांसाठी ठाणे, काशीमिरा, वसई, नायगाव यांसारख्या ठिकाणी जावे लागते. मात्र सातत्याने निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीने येथील नागरिकांचे अक्षरशः हाल होत आहेत. या वाहतूक कोंडीच्या नियोजनाच्या संदर्भात अनेकदा पत्रव्यवहार आणि आंदोलने करूनही प्रशासन मात्र दुर्लक्ष करत असल्यानं येथील ग्रामस्थांनी गुरुवारी अनोखे आंदोलन केले आहे. आत्महत्या करण्यासाठी परवानगी द्या असे पत्र थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना टपालाद्वारे पाठविण्यात आले आहे. पत्र पाठविण्यासाठी सकाळी ससूनवघर येथील टपाल कार्यालयात ग्रामस्थ जमून पत्र जमा केली आहेत. 2014 पासून वाहतूक कोंडीचा त्रास सहन करत आहोत. आधी वर्सोवा पुलाचे काम, त्यानंतर परत दुरुस्ती, नवीन वर्सोवा पुलाचे काम, कॉन्क्रिटीकरण, गायमुख घाट रस्ता दुरुस्ती अशी कामे हाती घेतली जातात. मात्र त्याचे वाहतूक नियोजन नसते. याचाच हा फटका आम्हा ग्रामस्थांना बसतो, असे भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष Sushant Patil यांनी सांगितले आहे. कोंडीमुळे मुलांना शाळेत ये जा करायला अडचणी येतात. आम्ही मुलांना शाळेत पाठवायचं की नाही असा प्रश्न येथील महिलांनी उपस्थित केला. आत्महत्या का करायची हे आम्ही पत्रात लिहिलं आहे. तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई करत नाहीत, रस्त्याच्या स्थितीबाबत चौकशी करत नाहीत. आम्ही अनेक आंदोलने केली, तेही आम्ही टाकलेलं आहे. त्यामुळे आम्ही जगून तरी करायचं काय? तुमच्यासाठी आम्ही हयातच नाही आहोत, तर आम्हाला आत्महत्येची परवानगी द्या, असे त्या पत्रात म्हटले आहे. अपेक्षा आहे की उत्तर येईल. जर आम्हाला जगवायचं असेल तर त्यांनी इथले सेवा रस्ते पूर्ण केले पाहिजेत. याशिवाय इथल्या वाहतूक शाखेवर नियंत्रण ठेवलं पाहिजे, असं ग्रामस्थांनी सांगितलं आहे. 100हून अधिक नागरिकांनी आतापर्यंत टपालपत्र टाकली आहेत. आठवडाभर टपालात पत्र टाकण्याचे काम सुरूच राहिले, असेही नागरिकांनी सांगितले आहे.
अनेक आम्ही 2014पासून ह्या वाहतूक कोंडीची समस्याला समोर जातो आहे. एक पहिला म्हणजे वर्सोवा ब्रिज चं काम चालू केलं, परत रिपेअर केलं, त्याच्यानंतर परत काम चालू केलं, त्याच्यानंतर नवीन कोविड लागलं, नवीन वर्सोवा ब्रिजचं काम चालू झालं, नंतर कॉन्क्रिटीकरणचं काम चालू झालं आणि आता कॉन्क्रिटीकरणचं अर्धवट काम सोडून आता पुन्हा गायमुख गटाचं काममुळे वाहतूकचं मोठं नियंत्रण चुकलेलं आहे. आणि आम्ही अनेक आंदोलन केली, अनेक तक्रारी केल्या, अक्षरशः गडकरी साहेबांकडे अपेक्षा होत्या का हे या कामाच्या बाबतीत सिरियसनेस असतात, पण आता समजलं काही प्रेस कॉन्फरन्समध्ये का ते का सिरियस नाही आहेत, म्हणून आता आम्ही त्यांच्याकडून सुद्धा अपेक्षा सोडलेली आहे. आणि इथे वाहतूक नियंत्रणचं अक्षरशः हलगर्जीपणामुळे कुठल्याही प्रकारचं नियोजन होत नाही. त्याच्यामुळे आम्ही ठरवले का आत्मनिर्भर कशाला बनायचं, त्याच्यापेक्षा आत्महत्या करण्याची मोदी साहेबांकडे आम्ही परवानगीच मागितलेली आहे. आणि मग त्यांनी परवानगी का मागितली आहे त्याच्या आम्ही पत्रामध्ये स्पष्ट उत्तर लिहिलेले आहेत का इकडे तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई करत नाही, इकडे तुम्ही रोडची चौकशी लावत नाही. आम्ही अनेक आंदोलने ते सुद्धा आम्ही टाकलेलं आहे. मग त्याच्यापेक्षा आम्ही जगून करायचं काय, त्याच्यापेक्षा आम्ही इकडे आम्ही हयातीत नाहीच आहोत तुमच्यासाठी, तर आम्हाला आत्महत्याची परवानगी द्या अशी आम्ही विनंती केलेली. अपेक्षा आहेत मला का उत्तर येईल. आम्ही अपेक्षित आहोत की जर इकडे आम्हाला जगवायचं असेल तर त्यांनी इकडचे रस्ते, सर्व्हिस रोड पूर्ण करायला पाहिजेत. येऊन नुसतं थातूरमातूर नको तिकडे बांधकामं तोडतात, नको तिकडे कारवाई करतात, जे केलं नाही पाहिजे. आणि त्याच्यामुळे त्यांना जर आम्हाला जगवायचं असेल तर पहिला म्हणजे इकडे वाहतूक शाखा जी आहे त्यांच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. जर हेवी व्हेकल थांबवल्या पाहिजेत, मुंबई वडोदरा एक्सप्रेस लवकर झाला पाहिजे, जेणेकरून अवजड वाहनं आम्हाला अवजड वाहनं कशी असतात बघायसाठी आम्हाला जावं लागेल, अशी आमची अपेक्षा आहे. अपेक्षा करतो की आम्हाला जर जिवंत ठेवायचं असेल, जे आम्ही पॉईंट लिहिले आहेत पत्रामध्ये त्याची पूर्तता करावी, तर आम्ही इकडे जीवन जगून आमचं.
आज या वाहतूक कोंडीमुळे आमची मुलं शाळेत जात आहेत. शाळा सुटते 2 वाजता, पण ती घरी येतात 5 वाजता आणि त्याच्यामुळे आम्ही आता सकाळी त्यांना शाळेत पण पाठवू शकत नाही. आणि आमच्या मुलांच्या एक्झाम पण चालू आहेत, त्या एक्झाम मिस होत आहेत त्यांच्या. त्याच्यामुळे आम्हाला खूपच त्रास होतोय. त्यांचं भविष्यच नाही आहे यापुढे.
पंतप्रधानांनी जर परवानगी दिली नाही किंवा असं म्हणजे पुढे आता काय रस्त्याचं झालं नाही, इतक्या मोठ्या पाऊल उचलल्यानंतर काय कराल?
गाव सोडायला लागेल, अजून काय करू आम्ही? तेच करायला लागेल, कारण गावाच्या बाहेर निघालो की ट्रॅफिक चालू होते आमची.
आमदार मंत्री कोणीच लक्ष देत नाही.
आमदार खासदारांच्या गाड्या आउटसाईडनं जात आहेत आणि आमच्या गाववाल्यांच्या गाड्या आले की पोलीस पहिला विचारतायत की कोणती गाडी आहे म्हणून. आमच्या गाड्याच सोडत नाही आहेत पुढे.